साईबाबांच्या शिर्डीजवळ देशातील प्रसिद्ध शिवमहापुराण पत कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांची कथा सादर होते आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या कथेचं आयोजन केलं आहे आणि पहिल्याच दिवशी या कथेला भाविकांची मोठी गर्दी देखील झाली आहे. साईंची शिर्डी साईबाबांमुळे देश विदेशात प्र प्रसिद्ध आहे. जगात सर्वाधिक मंदिरे साईबाबांची आहेत. मात्र गेल्या काही दिवसात चिंता वाटावी एवढी शिर्डीतील गर्दी कमी झाली आहे. इतकी कमी झाली की इथलं अर्थकारण अडचणीत येतं की काय अशी शक्यता वाटायला लागली. याचं कारण सोशल मीडियावर बाबा हिंदू नाहीत अशा आशयाचा विषारी प्रचार सुरू झाला आहे. काही संत महंत यांची दिशाभूल करून साईबाबांविषयी अपप्रचार केला जात आहे. दर्शन झाल्यानंतर शिर्डीत काही पाहण्यासारखं नाही, तसेच इथे वाढती गुंडगिरी, वाढतं लूटमार अशा अनेक प्रकारामुळे शिर्डी सातत्याने बदनाम होते आहे आणि त्याचा परिणाम म्हणून इथला हॉटेल इथली जी हॉटेल इंडस्ट्री आहे ती आधीच अडचणीत आहे, तिच्यात आणखीन भर पडत आहे. इथलं अर्थकारण धोक्यात यायला लागलेलं आहे. सोशल मीडियावरून या प्रचाराला किंवा बाबांच्या विचाराच्या प्रचार आणि प्रसाराला गती द्यावी म्हणून साई संस्थांनी देशभरातल्या यूट्यूबरचं संमेलन आयोजित केलं. त्यात तीनशे यूट्यूबर आले, एक इंग्लंडमधला होता. हे एक चांगलं पाऊल साई संस्थांनी उच उचललं आहे. आता काही शंकराचार्य आणि संत महंत ज्या शंका व्यक्त करीत आहेत, या शंकांना जर उत्तरं द्यायची असेल तर ती संत महंतांनीच द्यायला हवीत, कारण बाबांची ओळखच मुळात सद्गुरू गंगागीर महाराजांनी करून दिली आहे. बाबांच्या गुरुस्थानामध्ये महादेवाची पिंड आहे. साई मंदिराच्या आवारात महादेवाचं मंदिर आहे. विशेष म्हणजे साईबाबांच्या मंदिरात अखंड दररोज तुकोबांच्या आणि ज्ञानोबांच्या आरत्या आळवल्या जातात. या सर्व गोष्टी या पंडित प्रदीप कुमार मिश्रा यांना ब्रीफ करायला हव्यात. त्यांच्यासारख्या संत शिवमहापुराण कथाकारांना साई मंदिरात दर्शनाला आणायला हवं आणि जर त्यांनी त्यांना हे ब्रीफ करून त्यांनी या सर्व बाबी लोकांसमोर सातत्याने सांगितल्या तर साईबाबांविषयी जो विषारी प्रचार सुरू आहे त्याला अत्यंत चपखलपणे ज्या संत ज्या सद्गुरू गंगागीर महाराजांनी साईबाबांची ओळख करून दिली, आता साईबाबांच्या विषारी प्रचाराला संत महंतांनीच उत्तरं द्यावीत असा प्रयत्न करायला हवा. ही संधी सुरू म्हणजे चालून आलेली आहे. आता हे जे प्रदीप कुमार मिश्रा आहेत यांचे इंस्टाग्रामवर सत्तावीस लाख फॉलोअर्स आहेत, यूट्यूबवर पंच्याऐंशी लाख फॉलोअर्स आहेत आणि त्यांच्या शिवमहापुराण कथेची गिनीज बुकात नोंद झालेली आहे. हे जर लक्षात घेतलं तर बाबांविषयीचा विषारी प्रचार थांबवण्यासाठी या शिवमहापुराण कथाकारांची मदत घ्यायला काहीच हरकत नाही. मग त्यासाठी त्यांना ब्रीफ कुणी करायचं म्हणजे विखे पाटलांनी का करायला हवं आणि ज्यांना शिर्डीविषयी आस्था आहे अशा पदाधिकाऱ्यांनी देखील त्यासाठी पुढाकार घ्यायला हवा, तरच ही शिवमहापुराण कथा सार्थकी लागली एका वेगळ्या अर्थाने असं आपल्याला म्हणता येईल. कारण हजारो नव्हे लाखो लोकांचं अर्थकारण या तीर्थक्षेत्रावर अवलंबून आहे. हे लक्षात जर घेतलं तर मी केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.